आपण बघतोच की अनेक कंपन्या असतात, काही चांगल्या, काही बऱ्यापैकी चालतात, पण काही मोजक्याच कंपन्या चांगल्यावरून महान कशा बनतात हाच तो प्रश्न आहे. आणि जिम कॉलिन्स यांनी त्यांच्या गुड टू ग्रेट या जबरदस्त पुस्तकात नेमकं याच प्रश्नाचं उत्तर शोधलंय. तर चला, आज आपण महानतेमागचा हाच आराखडा समजून घेऊया.
तर मग प्रश्न हा आहे की एखादी कंपनी चांगली पासून महान कशी बनते? कारण बघा, चांगल्या कंपन्या तर खूप आहेत, नाही का? पण वर्षानुवर्ष टिकून राहणारी, खरंच महान म्हटली जाईल अशी महानता ती फक्त काहीच कंपन्यां मिळवतात. मग असं काय रहस्य आहे या प्रवासामागे? चला, आज तेच उलगडून बघूया.
तर मग कुठून सुरू होतो हा प्रवास? तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण याची सुरुवात कुठल्याही भारी स्ट्रॅटेजीने किंवा व्हिजन स्टेटमेंटने होत नाही. नाही, महानतेचा खरा पाया असतो माणसं आणि योग्य नेतृत्व. सुरुवात अगदी टॉपपासून, म्हणजे शिखरापासूनच होते. या कंपन्यांच्या लीडरशिपमध्ये खास गोष्ट सापडते, त्याला म्हणतात लेव्हल फाईव्ह लीडरशिप. आता हे काय आहे? तर विचार करा, हे लीडर्सना एकाच वेळी कमालीचे नम्र असतात, म्हणजे प्रसिद्धीपासनं एकदम दूर. पण जेव्हा कंपनीच्या भल्याचा प्रश्न येतो तेव्हा ते पोलादासारखे कणखर बनतात. हाच तो विरोधाभास, हीच आहे महानतेची पहिली गुरुकिल्ली. हा फरक जरा नीट समजून घेऊया, म्हणजे सगळं स्पष्ट होईल. बघा, एका बाजूला आहेत लेव्हल फाईव्ह लीडर. हे काय करतात? यश मिळालं की श्रेय पूर्ण टीमला देतात आणि काही चुकलं की जबाबदारी स्वतः घेतात. एकदम नम्र पण कमालीचे जिद्दी. आणि दुसऱ्या बाजूला आहेत ते हाय प्रोफाईल मोठे नेते, जे नेहमी लाईमलाईटमध्ये राहतात, स्वतःच्या करिश्मेवर चालतात आणि यशाचं सगळं श्रेय स्वतःच घेतात. आणि यामुळेच लेव्हल फाईव्ह लीडरने उभी केलेली कंपनी त्यांच्यानंतरही महान राहते, पण इतरांचं यश मात्र त्यांच्यासोबतच संपून जातं.
इथे ना एक खूप भारी आणि प्रसिद्ध उदाहरण दिले आहे. कंपनी म्हणजे जणू एक बस आहे. आता महान नेते काय करतात माहितीये? ते आधी बस कुठे जाणार आहे हे नाही ठरवत. नाही, त्यांचं पहिलं काम असतं बसमध्ये योग्य लोकांना घेणं, चुकीच्या लोकांना खाली उतरवणं आणि मग योग्य माणसाला योग्य सीटवर बसवणं. म्हणजे काय, तर माणसं आधी, दिशा नंतर. सोपं आहे ना? थोडक्यात सांगायचं तर काय करायचं यापेक्षा कोणासोबत करायचं हे जास्त महत्वाचं आहे. आधी कॅरेक्टर आणि क्षमतेच्या आधारावर एक जबरदस्त टीम बनवा, मग बघा दिशा आपोआप सापडेल.
ओके, तर आता आपल्या बसमध्ये योग्य माणसं बसली आहेत. परफेक्ट. पण प्रश्न तोच आहे की ही बस जाणार कुठे? महान कंपन्या नक्की आपला मार्ग कसा शोधतात? चला, आता ते बघूया.
एक गोष्ट नक्की आहे, महान कंपन्या कधीच स्वप्नांच्या दुनियेत जगत नाहीत. ते कठोर वास्तवाला थेट भिडतात, मग ते कितीही अवघड किंवा न आवडणारं असो. कारण त्यांना पक्का माहीत असतं की जोपर्यंत वास्तवाला स्वीकारलं जात नाही तोपर्यंत त्यावर कायमचा उपाय सापडूच शकत नाही. नुसतं पॉझिटिव्ह राहून चालत नाही, सत्याचा सामना करावाच लागतो.
आणि इथे येते एक गमतीशीर पण जबरदस्त प्रभावी संकल्पना, हेजहॉग कॉन्सेप्ट.
आता ही संकल्पना तीन सोप्या पण महत्त्वाच्या प्रश्नांवर उभी आहे. पहिला प्रश्न, अशी कोणती गोष्ट आहे ज्या जगातले सर्वोत्तम बनू शकतो? दुसरा, व्यवसायाचा आर्थिक इंजिन कशामुळे चालतं? आणि तिसरा, अशी कोणती गोष्ट आहे ज्याबद्दल मनापासून आवड, पॅशन आहे?
तर मग करायचं काय? एकदम सोपं आहे. ही तीन वर्तुळं जिथे एकमेकांना छेदतात ना, तो बिंदू शोधायचा. म्हणजे जिथे आवड, आर्थिक गणित आणि जगात सर्वोत्तम बनण्याची क्षमता एकत्र येतात, तोच बिंदू. तो बनेल कंपनीचा ध्रुवतारा, जो प्रत्येक निर्णयाला योग्य दिशा दाखवेल. ठीक आहे, तर आता आपल्याकडे योग्य टीम आहे आणि दिशा पण सापडली आहे. पण आता या प्रवासाला अशी गती कशी द्यायची जी कधीच थांबणार नाही? इथे येतो आपला तिसरा आणि शेवटचा टप्पा, इंजिन. महान परिणामांचं सूत्र एकदम साधा आहे. शिस्तबद्ध लोक अधिक शिस्तबद्ध विचार आणि मग शिस्तबद्ध कृती. पण एक मिनिट, ही शिस्त म्हणजे वरून कोणीतरी लादलेली नाहीये. नाही, ही एक संस्कृती आहे, कल्चर आहे, जे कंपनीच्या रक्तात, प्रत्येक माणसाच्या कामात भिनलेलं असतं. मग टेक्नॉलॉजीचं काय? तिची जागा कुठे या सगळ्यात? तर एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, टेक्नॉलॉजी महानता निर्माण करत नाही, ती फक्त आधीच तयार झालेल्या गतीला प्रचंड वेग देते, एक ॲक्सलरेटर म्हणून काम करते. म्हणजे समजा गाडी योग्य दिशेने चालली आहे, तर टेक्नॉलॉजी तिला अजून वेग देईल. पण गाडी चुकीच्या दिशेने जात असेल तर टेक्नॉलॉजी तिला वाचवू शकत नाही.
याचा अर्थ काय, तर एक जबाबदारीची संस्कृती तयार करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी संधी त्या हेजहॉग कॉन्सेप्टमध्ये बसत नाही तिला ठामपणे नाही म्हणायला शिकणं. कारण खरी शिस्त काय करायचं यात नसते, तर काय नाही करायचं हे ठरवण्यात असते.
तर मग सरते शेवटी गुड टू ग्रेट आपल्याला काय शिकवतं? हेच की महानता ही काही अकस्माताने मिळत नाही. तो एक लॉटरीचा खेळ नाही. ती योग्य माणसं, योग्य विचार आणि योग्य कृती यांच्या एका सातत्यपूर्ण प्रवासाचा परिणाम आहे. ही एक चॉईस आहे, निव्वळ योगायोग नाही. आणि आता जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. संस्थेची हेजहॉग संकल्पना काय आहे? ती तीन वर्तुळं कुठे एकमेकांना छेदतात यावर विचार करणं हाच महानतेच्या दिशेने टाकलेला पहिला आणि कदाचित सर्वात महत्त्वाचा टप्पा असू शकतो.